नमस्कार मित्रांनो, मी आकाश परब, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संख्या पद्धतीमधला आज चौथा प्रकार बघणार आहोत आपण, शेष संबंधी प्रश्न कसे सोडवणे. चला तर मग सुरुवात करूया. शेष संबंधी प्रश्न, त्यातला प्रकार पहिला, उदाहरण क्रमांक 1. एखाद्या संख्येला 240ने भाग दिल्यावर बाकी 37 मिळते, तर त्याच संख्येला 16ने भाग दिल्यावर बाकी किती मिळेल? आता याचा उत्तर आपण कसं सोडवायचं आहे? पहिल्यांदा आपल्याला भागाकाराची पद्धत मांडून घ्यायची. म्हणजे एखाद्या संख्येला 240ने भाग दिल्यावर म्हणजे काय, आता ही एक संख्या आहे, हिला काय करायचं, 240ने भाग द्यायचं, मग बाकी किती उरते, 37 मिळते. मग बाकी आपल्याला 37 मिळाले, बरोबर. तर मग त्याच संख्येला 16ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते? मग आता या संख्येला 16ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते असं विचारलं प्रश्नामध्ये. मग 16च्या पाड्यात आहे, 16चा पाडा मानायचा पहिल्यांदा, 16 दोन्ही 32, 16 दोन्ही 32, मग 16 दोन्ही 32 आलं, बाकी उरली 5. हे आपलं बरोबर उत्तर आहे, म्हणजे बाकी आपल्याला 5 मिळते. उदाहरण क्रमांक 2. एखाद्या संख्येला 32ने भाग दिल्यावर बाकी 29 मिळते, तर त्याच संख्येला 7ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते? सेम वरची प्रोसेस करून घ्यायची पहिल्यांदा. एखादी संख्या म्हणजे कोणती संख्या, एक्स ही संख्या, या संख्येला कितीनं, 32ने भाग द्यायचा आहे, मग बाकी आपल्याला भेटते 29. मग या संख्येला परत 7ने भाग द्यायचा आहे, मग बाकी किती मिळते विचारलेलं आहे आपल्याला. मग 7 दोन्ही 14, 7 त्रिकम 21, 7 चौक 28, मग 7 चौक 28, बाकी उरली 1. पण या प्रश्नाचं उत्तर काय आहे, None of the above, none of the above म्हणजे ह्याची जी बाकी आहे ते आपण कन्सिडर करू शकत नाही. का ते पण सांगतो. 32 म्हणजे जे आहे 7 जे आहे 7ने 32ला भाग जात नाही, त्याच्यामुळं या प्रश्नाचं उत्तर 1 येत नाही, नन ऑफ the above येते. आता वरच्या प्रश्नामध्ये आपण का बाकी 5 मिळाली होती आपल्याला इथं, पण हे बरोबर का बरं होतं, कारण की 16ने 240ला भाग जात आहे. आता आपण करून बघूया इथं 16ने 240ला भाग जाते का नाही ते. 16 एकम 16, राहिले किती? 8 आणि वरचा आला 0, 80, 16 पंचे 80. मग हे पूर्ण भाग जात होता, 16ने 240ला पूर्ण भाग जात होता, त्याच्यामुळं आपण बाकी उत्तर आलं होतं इथं 5. मग ह्याच्यामध्ये 7ने 32ला भाग जात नाही, त्याच्यामुळं याचं उत्तर काय असणार आहे? नन ऑफ the above असं आहे. आता सेम प्रश्न, ती उदाहरण क्रमांक 3, एखाद्या संख्येला 6ने भाग दिल्यावर बाकी 3 मिळते, तर त्याच संख्येच्या वर्गाला म्हणजे त्या संख्येच्या वर्गाला 6ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते? तर याचं उत्तर तुम्ही मला काय करायचं आहे, कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला तर मग प्रकार दुसरा बघूया. उदाहरण क्रमांक 1, 32ची पॉवर 120 या संख्येला 33ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते? आता हे प्रकार दुसरा आहे. मग ह्याच्यामध्ये हे सूत्र आहे, एनची पॉवर एक्स असेल तर छेदात एन प्लस 1 असेल तर उत्तर किती मिळते, म्हणजे बाकी किती मिळते. आता ह्याचं म्हणजे काय माहिती आहे का, आपण मांडून घेऊया पहिल्यांदा. एन म्हणजे काय, 32 आहे, 32ची पॉवर 120 आहे इथं, आणि खाली काय छेदात एन प्लस 1 म्हणजे 32 प्लस 1 33 असं आहे, म्हणजे 32 प्लस 1 33 असं आहे. मग ह्याच्यामध्ये काय होते माहिती आहे का, 32ने 32ला पूर्ण भाग जातो आणि छेदात राहतंय काय, 1 राहतंय. मग ह्याच्यामध्ये पूर्ण भाग गेल्या म्हणल्यावर मग उत्तर मिळतंय आपल्याला 1. 32ने या 32ला पूर्ण भाग जातो, इथं तर छेदात 1 आहे, मग वर 1 राहतंय म्हणजे काय नाही म्हणलं तर, त्यामुळं उत्तर आलं 1. आणि ह्याचं ट्रिक कशी आहे माहिती आहे का, आता इथं ही जी पॉवर आहे 32ची ती समसंख्या आहे, त्याच्यामुळं समसंख्या जर असेल तर उत्तर नेहमी एकच येते, एकच येते. पॉवर समसंख्या असेल तर, समसंख्या असेल तर, पॉवर समसंख्या असेल तर उत्तर नेहमी एकच येते. आता पॉवर विषम संख्येचं उदाहरण बघूयात आपण. उदाहरण क्रमांक 2, 25ची पॉवर 23 या संख्येला 26ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते? तर मग मांडून घेऊया आपलं सूत्र, म्हणजे सूत्रानुसार मांडून घेऊया आपण. एन म्हणजे किती, 25 आहे, मग एनची पॉवर किती आहे, 23 आहे.
छेद एन प्लस 1 म्हणजे 25 प्लस 1 26 झालं. मग इथं 25 प्लस 1 26 झालं. मग आता इथं पॉवर विषम संख्या आहे, त्याच्यामुळं काय येतं माहिती आहे का? म्हणजे हे 25 25 22 वेळा कट होते, मग उरतंय 25 एक वेळा उरतंय, मग त्याच्यामुळं याचं उत्तर येते 25 असं आहे. मग इथं विषम संख्या असल्यामुळं एन आहे तसं इथं उत्तर येतं आहे. आणि पॉवर जर समसंख्या असेल, ही पॉवर जर समसंख्या असेल तर उत्तर नेहमी 1 येते. मग इथं लिहून घ्या आपण, पॉवर म्हणजे एनची पॉवर जर विषम संख्या असेल तर उत्तर नेहमी एन येते. एन म्हणजे कोणती संख्या आहे आपली? ही संख्या आहे 25. उदाहरण क्रमांक 3, 32ची पॉवर 6 या संख्येला 30ने भाग दिल्यावर बाकी किती मिळते? आता इथं काय माहिती आहे का, अंशामध्ये मोठी संख्या आहे म्हणजे 32 आहे आणि छेदामध्ये छोटी संख्या आहे म्हणजे 30 आहे. इथं काय होतं, अंशामध्ये लहान संख्या होती आणि छेदामध्ये मोठी संख्या होती. आता इथं उलटा झालेला आहे. मग ह्याचा आपण मांडून घेऊया पहिल्यांदा. 32ची पॉवर 6 या संख्येला 30ने भाग दिल्यावर म्हणजे 30ने भाग द्यायचा याला. मग याची पुढची स्टेप काय येते, 32ची आपण फोड करणार आहोत. आता फोड म्हणजे कशी, 30 प्लस 2 म्हणजे 30 प्लस 2ची पॉवर 6 छेद 30. आता इथं 30ला 30 पूर्ण भाग जातो, उरला किती, 2ची पॉवर 6. मग आता इथं 2ची पॉवर 6, 2ची पॉवर 6 किती येते मांडून घ्या इथं पहिल्यांदा. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 1 2 3 4 5 6 वेळा झालाय. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64. मग आता इथं 64 म्हणजे काय माहिती आहे का, 64 आलंय. मग आता हे बाकी नाही आहेत म्हणजे 30 ह्या संख्येपेक्षा हे 64 मोठं आहे. मग ह्याला काय करायचं, 64 भागिले 30, 30 30. मग ह्याने 30ने परत 30 दोन्ही 60, मग बाकी किती उरते 4. मग हे ह्याचं बरोबर उत्तर असेल.